नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत 2025 साली उन्हाळी म्हणजेच रब्बी हंगामात कांदा पिकाची लागवड करताना कोणत्या वाणांकडे लक्ष द्यावं आणि कोणत्या वाणांचं उत्पादन चांगलं येतं याविषयी. तर मित्रांनो, सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. बऱ्याच शेतकऱ्यांकडे घरचं बियाणं असतं, पण काही वेळा ते उपलब्ध नसतं. अशा वेळी बाजारात कोणत्या बियाण्यांवर विश्वास ठेवावा याची माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. घरचं बियाणं की कंपनीचं? सर्वप्रथम सांगतो, जर तुमच्याकडे घरचं बियाणं आहे तर त्यालाच प्राधान्य द्या. घरचं बियाणं आपल्या मातीला, हवामानाला आणि जमिनीच्या परिस्थितीला जुळलेलं असतं. अशा बियाण्याचं उत्पादन स्थिर आणि गुणवत्तापूर्ण मिळतं. पण जर घरचं बियाणं नसेल तर पुढील काही प्रसिद्ध आणि विश्वासार्ह वाण तुम्ही निवडू शकता. 1. पंचगंगा फुरसुंगी. हा वाण उन्हाळी म्हणजेच रब्बी लागवडीसाठी खूपच प्रसिद्ध आहे. हा कांदा साधारण 95 ते 100 दिवसात तयार होतो. एका कांद्याचं वजन साधारण 90 ते 100 ग्रामपर्यंत येतं. साठवण क्षमता 5 ते 6 महिने आहे. रंग लालसर आणि कांद्याचा आकार एकसारखा येतो. उत्पादन आणि टिकाऊपणा दोन्ही चांगले मिळतात. 2. प्रशांत फुरसुंगी N 141. हा वाण 110 ते 120 दिवसात तयार होतो. कांद्याचा रंग हलका लाल किंवा गुलाबीसर असतो. कांदा गोलसर आणि चपटा आकाराचा दिसतो. हा वाणही साठवणीसाठी योग्य आहे आणि बाजारात चांगला भाव मिळवतो. 3. पंचगंगा रॉयल पिंक. या वाणाचा रंग गुलाबी असून दिसायला आकर्षक असतो. हा वाण 115 ते 120 दिवसांत तयार होतो. कंदाचं वजन साधारण 90 ते 100 ग्रॅम असतं. साठवण क्षमता 5 ते 6 महिने. मार्केटसाठी योग्य, कारण रंग आणि आकार एकसारखा मिळतो. 4. येलोरा गुलाबी. हा वाण थोडा उशिरा तयार होतो. 120 ते 130 दिवस लागतात, पण उत्पादन भरघोस मिळतं. एकर मागे 165 ते 220 क्विंटलपर्यंत मिळू शकतं. खत व्यवस्थापन योग्य असेल तर. रंग गुलाबी आणि साठवण क्षमता 6 ते 7 महिने आहे. थोडा उशिरा काढणीस येतो, पण मार्केटमध्ये टिकाऊदार वाण आहे. 5. जिंदाल पुणे फुरसुंगी. हा वाण हलका गुलाबी रंगाचा असून 115 ते 125 दिवसांत तयार होतो. साठवण क्षमता साधारण 5 ते 6 महिने आहे आणि हा वाणही रब्बी हंगामासाठी चांगला समजला जातो. लागवड व देखभाल टिप्स. माती हलकी आणि पाण्याचा निचरा चांगला असलेली असावी. बी पेरणीपूर्वी बियाण्याची शुद्धता तपासा. खत व्यवस्थापनात सेंद्रिय खतासोबत संतुलित रासायनिक खत वापरा. पाणी व्यवस्थापन महत्त्वाचं. सुरुवातीला पुरेसं पाणी द्या, पण कंद तयार होताना पाणी कमी करा. रोग कीड नियंत्रणासाठी वेळोवेळी निरीक्षण करा आणि योग्य औषधं वापरा. काढणी झाल्यावर कांदे नीट सुकवून स्वच्छ आणि हवेशीर ठिकाणी साठवा. महत्त्वाची सूचना. मित्रांनो, उत्पादनावर हवामान, माती आणि व्यवस्थापनाचा मोठा प्रभाव असतो. त्यामुळे दिलेली माहिती ही मार्गदर्शनासाठी आहे. प्रत्यक्ष निकाल तुमच्या स्थानिक परिस्थितीनुसार बदलू शकतो.
तर मित्रांनो, या पाचही वाणांपैकी कोणतंही बियाणं निवडा, पण नेहमी स्थानिक अनुभव आणि जमिनीच्या परिस्थितीनुसार निर्णय घ्या. आणि हो, तुमचं घरचं बियाणं असेल तर त्यालाच प्राधान्य द्या. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली शेती हिरवीगार आणि उत्पादन भरपूर राहो अशी शुभेच्छा. धन्यवाद.